नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. Navratri विशेष या व्हिडिओमध्ये आपण आज चौथ्या माळेला केल्या जाणाऱ्या माता कुष्मांडा देवीची संपूर्ण कथा पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चौथी माळ कुष्मांडा देवी देईल धनसंपत्तीहून अधिक महत्त्वाचे दान. त्या देवीची पूजाविधीही आपण पाहणार आहोत. कुष्मांडा देवीची कथा. हिंदू धर्मग्रंथानुसार प्राचीन काळी जेव्हा काहीच नव्हते, त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी विश्वनिर्मितीची कल्पना मांडली. त्यावेळी पूर्ण ब्रह्मांडावर अंधार पसरलेला होता. संपूर्ण विश्व अंधारात होते. त्यात सर्व काही स्तब्ध होते. त्यात कुठलाही सूर होता आणि ना कुठला आवाज. सर्वत्र फक्त अंधार आणि शांतता होती. त्यावेळी त्रिदेवांनी ब्रह्मांडाच्या निर्मितीसाठी आदिशक्ती देवी दुर्गेची मदत घेतली. देवीने सूर्यग्रहांनी बनणारी आकाशगंगा तयार केली. आदिशक्ती देवी दुर्गेचे चौथे रूप माता कुष्मांडा देवीने क्षणातच विश्वाची निर्मिती केली. असे म्हणतात की देवीने आपल्या मंद हास्याने विश्व निर्माण केले आणि या मंद हास्यानेच संपूर्ण विश्व उजळून निघाले. देवीने आपल्या हास्यामुळे विश्वाची निर्मिती केल्यामुळे तिचे नाव कुष्मांडा म्हणून ओळखू लागले. कुष्मांडा देवी हे देवीचे मूळ स्वरूप आहे. विश्वाची निर्मिती करणारी ती एक मूळ शक्ती आहे. शास्त्रानुसार ही देवी सूर्यमालेत निवास करते. विश्वाची निर्मिती करणाऱ्या कुष्मांडा मातेच्या चेहऱ्यावर असलेल्या तेजानेच सूर्य प्रकाशित झाला असेही म्हटले जाते. सूर्यदेवाच्या जवळ जाण्याची शक्ती तर देवांमध्येही नाही, पण माता कुष्मांडाचे निवासस्थान हे सूर्यदेवच आहेत. देवी सूर्यलोकात तसेच बाहेरही सर्वत्र निवास करू शकते. आता पाहूया ह्या देवीचे रूप स्वरूप कसे आहे, देवी कशी दिसते. या देवीला 8 हात आहेत म्हणून तिला अष्टभुजा म्हणत. त्यांच्या 7 हातात कमंडल, धनुष्यबाण, कमळाचे फूल, अमृताने भरलेले भांडे, चकती आणि गदा आहेत. आठव्या हातात एक नामजप जपमाळ आहे, ज्यामुळे सर्व सिद्धी आणि संपत्ती मिळते. या देवीचे वाहन सिंह आहे. संस्कृतीत कुम्हाराला कुष्मांडा म्हणतात, म्हणून ही देवी कुष्मांडा आहे. या देवीची पूजाविधी कशी केली जाते ते पाहू.
नवरात्रीचा चौथा दिवस कुष्मांडा मातेला समर्पित आहे आणि तिला पांढरा रंग खूप आवडतो. त्यामुळे सकाळी स्नान करून लाल रंगाचे वस्त्र परिधान करून हातात पाणी घेऊन उपवासाचा संकल्प करावा. यानंतर मंदिरात स्थापित कलशाची पूजा करून माता दुर्गा मूर्तीची पूजा करावी. पूजेनंतर माता कुष्मांडाची व्रतकथा व आरती अवश्य वाचावी. कुष्मांडा मातेला कोणता नैवेद्य प्रिय आहे ते पाहू. या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केल्यानंतर तिला मालपुवा अर्पण केला जातो. मंदिरात हा प्रसाद वाटणे देखील या दिवशी शुभ आहे. या दिवशी मातेला मालपुवा अर्पण केल्याने माता प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास होतो आणि त्याचबरोबर निर्णय घेण्याचीही क्षमता वाढते. आता पाहूया कुष्मांडा देवीचे आवडते फूल कोणते, तसेच देवीला कोणता रंग प्रिय आहे. माता कुष्मांडाला लाल रंग खूप आवडतो, म्हणून तिला पूजेमध्ये जास्वंद, लाल गुलाब इत्यादी लाल रंगाचे फुले अर्पण करता येतात. यामुळे देवी प्रसन्न होते. अशा या कुष्मांडा देवीची कृपा तुमच्या आमच्यावर होवो ही मातेच्या चरणी प्रार्थना. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.